विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांचे पोस्टर जाळून नागपूरच्या उद्धव ठाकरे शिवसेना गटाने आंदोलन पुकारले आहे. हे आंदोलन बुधवारी झालेल्या आमदार अपात्रतेच्या निर्णयाविरोधात करण्यात आले. नागपूरच्या सक्करदरा चौकात मोठ्या प्रमाणात आंदोलनकर्त्यांनी एकत्र येऊन हे आंदोलन केले. या आंदोलनात 50 खोके राहुल नार्वेकर ओके असे नारे देखील देण्यात आले. सोबतच राहुल नार्वेकरांनी लोकशाहीची हत्या केली असा आरोप देखील करण्यात आला.
पाचे विधानसभाचे अध्यक्ष नार्वेकरजी यांनी काल जो निर्णय दिला हा माननीय सुप्रीम कोर्ट यांची अवहेलना करणे, लोकशाहीची हत्या करणे अशा प्रकारचा काल तो निर्णय दिला. आणि सर्व सुप्रीम कोर्टाने जेव्हा हा निकाल द्यासाठी विधानसभा अध्यक्षाकडे पाठवलं होतं तेव्हा त्यामध्ये दिशा दिले होते, निर्देश दिले होते. तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की हे सरकारच घटनाबाह्य आहे, राज्यपालांच्या देखील याच्यामध्ये चुका झालेल्या आहेत आणि जे मुख्य प्रतोद आहेत हे सुनील प्रभू आहेत असे माननीय उच्च न्यायालय सुप्रीम कोर्ट यांनी हे दिशा दिलेले होते आणि त्या निर्देशाप्रमाणे यांना निर्णय घ्यायचा होता. परंतु कुठल्याही प्रकारचं सुप्रीम कोर्टाच्या निर्देशाचं पालन न करता, त्याचप्रमाणे लोकशाहीचं कुठल्याही प्रकारे विचार न करता एक हुकुमशाही आणि मनमानी एक भारतीय जनता पक्ष मोदीजी आणि अमित शहाजी यांच्यानुसार यांनी दिलेला निर्णय त्यांनी तो फक्त वाचून दाखवला अशा प्रकारचं काल निर्णय त्यांनी दिलेला आहे. आणि म्हणून या निर्णयाचा निषेध म्हणून आम्ही संपूर्ण नागपूर शहरातले जिल्ह्यातले शिवसैनिक हे याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहेत.